नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सहावी सामान्य विज्ञान पाठ क्रमांक नऊ गती व गतीचे प्रकार या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. बघा प्रश्न क्रमांक एक, गतीचा प्रकार ओळखा. व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर तुम्ही आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तर बघूया पुढचा प्रश्न. अप्रश्न, पृथ्वीचे सूर्याभोवती फिरणे हा कोणता गतीचा प्रकार आहे? उत्तर वर्तुळाकार नियतकालिक. आ प्रश्न, छताला टांगलेला फिरणारा पंखा. उत्तर आंदोलित किंवा वर्तुळाकार. आकाशातून पडणारी उल्का. उत्तर एक रेषीय गती. ई आहे जमिनीवरून उडवलेले रॉकेट. उत्तर एक रेषीय गती. उ प्रश्न, पाण्यात पोहणारा मासा. उत्तर यादृच्छिक गती. त्यानंतर सतारीचे छेडलेली तार. उत्तर आंदोलित गती. प्रश्न क्रमांक दोन, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. आता इथे ह्या रिकाम्या जागा दिलेल्या आहे, इथे आपल्याला योग्य शब्द भरायचा आहे. प्रश्न पहिला वाचून घेऊया. इमारतीच्या गच्चीवरून चेंडू सोडून दिल्यास तो टिंबटिंब गतीने खाली येतो, तर गच्चीला समांतर रेषेत गच्ची बाहेर जोरात फेकल्यास तो टिंबटिंब जमिनीवर येईल. तर कुठल्या गतीने येणार आहे? एक रेषीय असमान आणि नैकरेषीय. हा प्रश्न, धावपट्टीवरून धाव घेणाऱ्या विमानाची गती टिंबटिंब असते. कुठली गती असते? एक रेषीय गती. ई प्रश्न, आकाशातून भक्ष्याचा शोध घेत उडणारी घार टिंबटिंब गतीने उडते. तर वर्तुळाकार. प्रश्न, फिरत असलेल्या आकाश पाळण्यामध्ये बसलेल्या मुलांची गती टिंबटिंब, तर मेरी गो राऊंड मध्ये बसलेल्या मुलांची गती. आकाश पाळण्यामध्ये बसलेल्या मुलांची जी गती आहे समान वर्तुळाकार आणि मेरी गो राऊंड मध्ये बसलेल्या मुलांची गती आहे असमान वर्तुळाकार. तीन नंबर प्रश्न, आमच्यातील वेगळेपण काय? आता इथे आपल्याला आंदोलित गती व रेषीय गती यांतील वेगळेपणा दाखवायचा आहे. आंदोलित गती, आंदोलित गतीतल्या वस्तू एका सरळ रेषेत जात नाहीत, तर रेषीय गती दर्शवणाऱ्या वस्तू एका सरळ रेषेतच गती दाखवतात. आंदोलित गती दर्शवणारी वस्तू पुन्हा मूळ जागी येते, तर रेषीय गती दर्शवणारी वस्तू मूळ जागेपासून दूर जाते. उदाहरणार्थ घड्याळातील लंबक, शिवण यंत्रातील सुई. इथे उदाहरण आहे सैनिकांचे संचलन, धावणारी आगगाडी.
हा प्रश्न रेषीय गती व यादृच्छिक गती यामधील वेगळेपण आपल्याला दाखवायचं आहे. तर रेषीय गती, ज्या गतीची दिशा एका बिंदूपासून निघून दुसऱ्या बिंदूकडे सरळ दिशेला दिसते त्या गतीला रेषीय गती असे म्हणतात. यादृच्छिक गती, ज्या गतीची दिशा आणि चाल सतत बदलत असते अशा गतीला यादृच्छिक गती असे म्हणतात. रेषीय गती दर्शवणाऱ्या वस्तू एका सरळ रेषेतच गती दाखवतात, तर यादृच्छिक गतीतल्या वस्तू एका सरळ रेषेत कधीच जात नाहीत. रेषीय गतीचे उदाहरण आहे सैनिकांचे संचलन, धावणारी आगगाडी. यादृच्छिक गतीचे उदाहरण आहे फुलपाखराचे उडणे, फुटबॉलचा खेळ. ई प्रश्न यादृच्छिक गती व आंदोलित गती. ज्या गतीची दिशा आणि चाल सतत बदलत असते अशा गतीला यादृच्छिक गती असे म्हणतात. तर आंदोलित गतीतल्या वस्तू एका सरळ रेषेत जात नसल्यामुळे त्या मूळ जागी पुन्हा येतात. यादृच्छिक गती, या गतीतल्या वस्तू पुन्हा मूळ जागी येतात, तर आंदोलित गती दर्शवणारी मूळ जागी कधीच येत नाही. उदाहरण आहे यादृच्छिक गती फुलपाखराचे उडणे, फुटबॉलचा खेळ. आंदोलित गतीचे उदाहरण आहेत घड्याळातील लंबक, शिवणयंत्रातील सुई. प्रश्न क्रमांक चार, प्रत्येकी एक उदाहरण देऊन तुमच्या शब्दांत स्पष्ट करा. इथं रेषीय गती आहे. बघा, ज्यावेळी एखादी वस्तू एकाच दिशेने जाणाऱ्या दिशेने विस्थापित होते त्यावेळी तिला रेषीय गती असे म्हणतात. आता रेषीय गती दोन प्रकारच्या असतात. इथं रेषीय एकसमान गती, रेषीय एकसमान गतीतील वस्तू ठराविक अंतर सारख्याच वेळात पार करतात. उदाहरणार्थ सैनिकांचे संचलन. रेषीय असमान गती, रेषीय गतीचे दोन प्रकार, एक आपण बघितला एक रेषीय एकसमान गती आणि रेषीय असमान गती. तर रेषीय असमान गतीत विस्थापित होणाऱ्या वस्तूने पार केलेले अंतर निरनिराळ्या कालावधीत निरनिराळे असते. उदाहरणार्थ घसरगुंडीवरून घसरणारी मुले. हा प्रश्न आंदोलित गती.
आता बघा, आंदोलनामुळे निर्माण होणाऱ्या गतीला आंदोलित गती असे म्हणतात. आंदोलित गती ही नैकरेषीय गतीच्या प्रकारची आहे. आंदोलनामुळे विस्थापित वस्तू पुन्हा त्याच मूळ ठिकाणी येते. आंदोलित गती जर ठराविक काळातच पूर्ण होत असेल तर ती नियतकालिक गती ठरते. उदाहरणार्थ घड्याळाच्या लंबकाची हालचाल, पक्ष्यांच्या पंखांची होणारी हालचाल, तालवाद्ये वाजवताना त्यांचे कंप होणारे पडदे. ई आहे वर्तुळाकार गती. तर बघा, गतिमान वस्तू वर्तुळाकार मार्गाने फिरत असतील तर त्या गतीला वर्तुळाकार गती असे म्हणतात. उदाहरणार्थ घरातील पंखे, मिक्सर, मेरी गो राऊंड किंवा भोवरा. त्यानंतर यादृच्छिक गती आहे. ज्या गतीची दिशा आणि चाल सतत बदलत असते त्या गतीला यादृच्छिक गती असे म्हणतात. या प्रकारच्या गतीला कोणतीही निश्चित दिशा नसते. उदाहरणार्थ उडणारी फुलपाखरे, पाण्यात पोहणारे मासे. उ प्रश्न, नियतकालिक गती. उत्तर, ठराविक वेळेत पुन्हा पुन्हा गतिमान होणाऱ्या वस्तू नियतकालिक गती दर्शवतात. आंदोलित गती आणि वर्तुळाकार गती या दोन्ही ठराविक वेळेत घडत असतील तर त्या नियतकालिक गती होतात. उदाहरणार्थ घड्याळाचा मिनिट काटा साठ मिनिटांत एक पूर्ण फेरी करतो, ही नियतकालिक गती असते. प्रश्न क्रमांक पाच, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दांत लिहा. अ प्रश्न, आकाशात उडणाऱ्या पक्ष्यांच्या हालचालीमध्ये कोणत्या प्रकारच्या गती दिसतात? उत्तर, आकाशात उडणारे पक्षी आंदोलित गतीने पंख फडफडवत असतात. बहुतेक पक्षी रेषीय गती दाखवतात. घारीसारखे काही पक्षी वर्तुळाकार गतीत घिरट्या घालताना दिसतात. आ प्रश्न, रस्त्यावरून सायकल चालवताना तुम्हाला कोणकोणत्या गतींचा अनुभव येतो ते सविस्तर लिहा. उत्तर, सायकल चालवायला सुरू करताना पॅडल मारावे लागते. यावेळी वर्तुळाकार गतीत पॅडल फिरवावी लागतात. नंतर प्रवासाची दिशा निश्चित करून आपण त्या दिशेने रेषीय गतीत सायकल चालवतो. हे करताना सायकलचे हँडल हवे तिथे वळवता येते. सायकलची चाके वर्तुळाकार गतीमध्ये फिरत असतात. आपण एकाच गतीने सायकल चालवत असलो तर ती रेषीय एकसमान गती होते. जर आपण गती कमी अधिक करीत असलो तर ती रेषीय असमान गती होते. कधी कधी मजा म्हणून आपण त्याच जागी सायकलने फेऱ्या मारत राहतो तेव्हा ती आंदोलित गती होते.
प्रश्न क्रमांक सहा, खालील कोडे ओळखा. आता बघा, घड्याळातील काट्यांची गती. उत्तर नियतकालिक. त्यानंतर झाडावरून पडणाऱ्या फुलांची गती कोणती गती असते? रेषीय गती. फळांची गोफणीची गती. उत्तर वर्तुळाकार गती. मैदानावर खेळणाऱ्या मुलांची गती कुठली असते? यादृच्छिक गती. व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.